चोरी करून चोरटे सुसाट सुटले, मध्येच गाडीचे टायर फुटले! सिनेस्टाईल पाठलाग करून पोलिसांनी आवळल्या मुसक्या, लोणारचा थरार. लोणार येथील विनायक चौकातील कुशल मेडिकलचे चोरट्याने शटर लॉक तोडून दुकानातील गल्ल्यात ठेवलेले सहा हजार पाचशे रुपये चोरून नेल्याची घटना काल एकोणवीस जूनच्या रात्री साडेदहाच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी चोवीस तासाच्या आत घटनेचा तपास करून आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात लाख सहा हजार चारशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कृष्णा सुदाम छेडीदार वय चौतीस, साहेबराव उर्फ बाप्पा पाराजी चाळक वय पन्नास, परमेश्वर अशोक गायकवाड वय तीस असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नावे आहे. शीतलकुमार सुरजमल बोरा यांच्या लोणार शहरातील विनायक चौकात असलेल्या कुशल मेडिकलमध्ये काल एकोणवीस जूनच्या रात्री चोरट्यांनी मेडिकलचे शटर फोडून सहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या संदर्भातील तक्रार बोरा यांनी लोणार पोलिसात दिली होती. गस्तीवर असलेले अंमलदार ज्यांना मेडिकलसमोर रंगाची इर्टिगा गाडी संशयितरित्या भरधाव वेगाने सुलतानपूरकडे जात असताना दिसली. त्यांनी सदर वाहनाचा पाठलाग केला असताना त्या वाहनाचे टायर फुटले. त्यामुळे वाहने रस्त्याच्या साईडच्या दगडावर धडकले व वाहनातील आरोपींनी तेथून अंधाराचा फायदा घेत पळ काढला. त्यातील एकाचा पाठलाग करून आरोपीला ताब्यात घेतले. इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून एक पथक नेमण्यात आले आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीची विचारपूस करून इतर आरोपींना निष्पन्न करून त्यांना चोवीस तासाच्या आत ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून चोरी करण्यासाठी वापरलेली इर्टिगा गाडी, कटर, तांबा, कटावण्या, तलवार, चाकू, हातोडी असा एकूण सात लाख सहा हजार चारशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोणार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Nimish Mehetre, A P I Ganesh Ingole, P S I Ingade, police head constable Santosh Chavan, Nitin Kharate, Ganesh Lodhe, Anil Shinde, Dnyaneshwar Nikas, Gajanan Doiphode, Haribhau Dhakane यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.